दीपावलीच्या मंगलमय पर्वातील आज धनत्रयोदशीचा दिवस. आरोग्याची देवता असलेल्या धन्वंतरीची आज पूजा केली जाते. धनत्रयोदशी हा दिवस राष्ट्रीय आयुर्वेद दिन म्हणूनही साजरा केला जातो. त्यानिमित्त आज Kolhapur आतील अनेक रुग्णालयात धन्वंतरी पूजन करण्यात आलं. तर धनत्रयोदशी निमित्त व्यापारी आणि अर्थक्षेत्रातील संस्थांनी कुबेर पूजन केलं.
दिवाळीच्या मंगलमय पर्वातील दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आयुर्वेदाची देवता म्हणजे धन्वंतरी. हे भगवान विष्णूंचा 12वा अवतार मानले जातात. समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन धन्वंतरी बाहेर पडले. त्यावेळी त्यांच्या एका हातामध्ये आयुर्वेदाचा ग्रंथ, दुसऱ्या हातामध्ये अमृत कलश, तिसऱ्या हातात जडीबुटी आणि चौथ्या हातात शंख होता. या चार गोष्टींचा वापर करून मनुष्य जातीला चांगलं आरोग्य मिळावं यासाठी उपचार केले जातात. निरामय आरोग्य हे सर्वात मोठं धन आहे. जगाला हेवा वाटावा असा आयुर्वेद शास्त्राचा अमृत कलशाचा ठेवा भारतीयांना लाभलाय तो भगवान धन्वंतरी यांच्यामुळं. जीव वाचवणाऱ्या वैद्यांना देव मानलं जातं. या वैद्यांचे देव म्हणजे धन्वंतरी. त्यानुसार आरोग्याचं सौख्याचं धन सर्वांना लाभावं अशा शुभेच्छा देत आजचा दिवस पार पडला. Kolhapur आतील विविध दवाखान्यांमध्ये आज धन्वंतरींचं पूजन करण्यात आलं. कसबा बावडा इथल्या सेवा रुग्णालयात राष्ट्रीय आयुर्वेद दिवस आज उत्साहात साजरा करण्यात आला. अधीक्षिका डॉक्टर निलिमा पाटील यांच्या हस्ते धन्वंतरीचं पूजन करून प्रार्थना करण्यात आली. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता असून सर्वांनी आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं असल्याचं डॉक्टर सारिका मगदूम यांनी सांगितलं. यावेळी होमिओपॅथी उपचार पद्धतीवर डॉक्टर सुनेत्रा शिराळे यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला doctor Umesh Kadam, doctor Chittaranjan Kadam, doctor Manish Patil, doctor Jayanta Patil यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका उपस्थित होत्या. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील सरस्वती मंदिराजवळ धन्वंतरीचं देखणं शिल्प आहे. आज सकाळी इथं अभिषेक, आरती असे धार्मिक कार्यक्रम झाले. आज धन्वंतरीची अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. या मंदिरात दिवसभर दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. दरम्यान करवीर निवासिनी श्री अंबाबाईची धनत्रयोदशी निमित्त धन्वंतरी रूपात अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. मूर्तीच्या डाव्या हातात कलश असून मूर्तीचं आजचं रूप आणि तेज अत्यंत लोभसवाणं दिसत होतं. दरम्यान धनत्रयोदशी निमित्त अनेक घरांमध्ये आणि काही वित्तीय संस्थांमध्ये कुबेर पूजा करण्यात आली. आर्थिक अडचण संपुष्टात येण्यासाठी देवांचा अर्थमंत्री असलेल्या कुबेराची पूजा आणि उपासना केली जाते. त्यानुसार आज धनतेरस हा सण साजरा झाला. Kolhapur आतील रिधम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये धन्वंतरी पूजन करण्यात आलं. डॉक्टर साई कर्णिक आणि डॉक्टर विदुर कर्णिक यांच्या हस्ते धन्वंतरीचं पूजन केलं. यावेळी डॉक्टर स्वप्नील पाटील, डॉक्टर रोहित पाटील यांच्यासह डॉक्टर आणि कर्मचारी उपस्थित होते.